नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाचवी नवोदयसाठी जे आपण व्हिडिओ सिरीज सुरू केलेले आहेत वेगवेगळ्या, त्यामध्ये आज आपण मानसिक क्षमता चाचणी अर्थात बुद्धिमापन यासाठी नववा व्हिडिओ बनवत आहोत. बुद्धिमापन म्हणजे आकृत्या, मानसिक क्षमता चाचणी, बुद्धिमत्ता हे एकच शब्द आहेत. यामध्ये आपण आज तिसरं प्रकरण आकृती पूर्ण करा यामधला काही आकृत्या आपण मागच्या व्हिडिओमधल्या पाहितल्या आहेत. यानंतर आज आपण 31 ते 60 आकृत्या एकाच व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. आकृती पूर्ण करा. याआधी आपण आकृती पूर्ण करामध्ये बरंचसं पाहिलं होतं की ज्यामध्ये आकृतींचे चार भाग केलेले असतात आणि चार भागातून आकृती आपल्याला निवडायची असते. तर बघूया आपण आकृती पूर्ण करामध्ये 1, 2, 3, 4, चार भाग कोणते आहेत आणि ते कसे आहेत, त्यानुसार आपल्याला उत्तर कळणार आहे. तर बघा, 31वी आकृती पहा, तुम्हाला दिसते. 31व्या आकृतीमध्ये आपल्याला आकृतीचे जे चार भाग असतात ते लक्षात घ्यायचे आहेत. एकदा मी परत सांगतो तुम्हाला. हे पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग आणि हा चौथा भाग, अशा प्रकारचे चार भाग असणार आहेत. बघा, पहिला आणि दुसरा भाग याकडं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. भाग म्हणतोय मी, पर्याय म्हणत नाही, आकृतींचे भाग म्हणतोय. पहिला आणि दुसरा भाग पाहिल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल की पहिला आणि दुसरा भाग काय आहे, आरशातील प्रतिबिंब आहे. म्हणजेच तिसरा आणि हा चौथा भाग काय असणार आहे, आरशातील प्रतिबिंब असणार आहे. त्यानुसार आपल्याला तिसरा भाग यामध्ये टाकायचा आहे. तर बघा, प्रत्येक आकृती पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल याचा आरशातील भाग इथं येणार आहे. हे या कोपऱ्यात आहे, असं इथं या कोपऱ्यातून इकडं तयार आकृती होणार आहे. म्हणजेच बघा, न येणारे उत्तर तुम्हाला सांगतो मी, हे भाग येणार नाही. सीकडं पहा, सीमध्ये काय चुकलं आहे, तर सीमध्ये सी पण येणार नाही, सी पण चुकलेलाच भाग आहे. आता उत्तर आहे ए आणि डीमध्ये. तर बघा, इथं वर्तुळ आहे ना, तर आपल्या अशा पर्याय फक्त डीमध्येच आहे. म्हणून 31व्या प्रश्नाचं उत्तर डी हे असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न 32 नंबरचा तुमच्यासमोर दिसतोय, पहा 32वी आकृती पहा.
बघा, घड्याळाच्या कधी कधी नक्षीकाम असतं, थोडंसं लॉजिक पण लावावं लागतं. हा पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग आणि हा चौथा भाग. तर बघा, पहिल्यानंतर हा भाग, या भागाकडे पहा थोडंसं. 1 नंतर 2 झालेत, 2 नंतर इथं 3 झालेत, म्हणजे इथे निश्चितच अधिकचे चिन्ह किती होतील? 4 होतील. बरं, 4 4 होऊ द्या, पण आता काही गोष्टी पहिल्या दुसऱ्या भागात पहा. पहिल्या दुसऱ्या भागात 4 कुठं कुठं आहेत? सगळ्याच पर्याय 4 आहेत. मग पर्याय 3 अगोदर कटला समजा, 3 आहेत तिथं म्हणून अधिकचे चिन्ह. आता 4 पैकी उत्तर कोणतं लिहायचं? तर पहिला आणि दुसऱ्या भागाकडे पाहिलं तर इथं छोटीशी रेष दिसते आपल्याला इथं, म्हणजे इथं पण तशीच रेष येणार आहे. इथं मोठी रेष होती म्हणून इथं मोठी रेष आली. मग उत्तर तुम्हाला कळालेलं आहे, पर्याय सी हे उत्तर असणार आहे. मी जे स्पष्टीकरण सांगतोय तुम्हाला अगदी सोप्या शब्दामध्ये समजाव तुम्हाला लवकरात लवकर आकृती, म्हणून साधारण भाषेचा, जी की भाषा सर्वांना समजेल आणि आपण उत्तरापर्यंत जाऊ, जेणेकरून नवोदयला लवकर आपल्याला प्रवेश मिळेल. त्यानंतरचा 33वा प्रश्न अतिशय सोपा. पहिला दुसरा भाग, हा पहिला हा दुसरा आरशातले प्रतिबिंब, मग तिसरा आणि चौथा आरशातलेच असत, हे इथून इथं येईल असं, इतकं सोपी आकृती होती. मग सी येईल का, हे येईल का, हे येईल का, नाही येणार. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. 33चं उत्तर काय येईल? ए. अतिशय सोपा प्रश्न होता. त्यानंतर 34वा प्रश्न पहा, तुम्हाला दिसतोय. हा 34वा प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या काही गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. मग कसं पर्यायातल्या काही गोष्टीवरूनच लक्षात येते. ह्या रेषेवरूनच मला उत्तर कळायले बघा, 1 2 इथं एक रेष आहे, या रेषेवरूनच मला उत्तर कळायले. मला उत्तर एवढ्याशा साध्या रेषेवरूनच उत्तर कळायले मला की काय असेल. बघा काय येईल उत्तर तुम्हीच सांगा. पर्याय सी हे उत्तर कन्फर्म असणार आहे. एवढ्या रेषेवरूनच मला कळालं. बाकीच्या गोष्टी तर पाहू आणखीन आपण, पण साध्या साध्या गोष्टीवरून पण आपल्याला उत्तर कळू शकतं हे या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये काय, पहिला आणि दुसरा भाग एकमेकाचं आरशातील प्रतिबिंब आहे, आहे की नाही? आणि ह्या दुसरा भाग आणि हा तिसरा भाग काय, पाण्यातलं प्रतिबिंब. बघा पायाला पाय लागलेले दिसतात तुम्हाला. मग पहिला आणि तिसरा पण तसाच असेल, म्हणजे बघा इथून हे भाग इथं बसल, ही मधली रेषा ही अशी येईल आणि ही एक रेषा, म्हणजे उत्तर सी. त्यानंतरचा बघा 34वा प्रश्न, 35वा बघूया आता आपण.
35वा प्रश्न तुम्हाला दिसतोय, पहा. बघा, दुसरा आकृतीचा दुसरा भाग आणि आकृतीचा तिसरा भाग याच्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या थोडंसं लक्षात येईल. बघा, 35वा प्रश्न काढूया. 35, हां, 35वा प्रश्न पहा. बघा, हे भाग दुसरा आणि हा तिसरा एकमेकाचं पाण्यातलं प्रतिबिंब आहे. म्हणजे हा चौथा आणि पहिला भाग विचारला आहे ना आपल्याला, तर हे पण काय असेल? पाण्यातलं प्रतिबिंब. म्हणजे काय होईल, इथं काहीतरी अशी रेष येईल आणि ही रेष अशी इथून इथं जाईल. असा कोणता पर्याय? सगळ्याच पर्याय आहे. ठीक आहे. बघा, आता इथं तुम्हाला दिसते पाण्यातलं प्रतिबिंब घ्यायचं म्हणलं हे त्रिकोण आहे ना, हा छोटा भाग या चौकोनातच आलेला आहे ना तो, त्याच्यामुळे तो पण कुठंतरी असेल, है की नाही. मग असा पर्याय कोणता? हे तर येणार नाही, सीमध्ये जास्त रेषा झाल्या. डी का येणार नाही? तर डीमध्ये बघा इथून रेष पाहिजे होती, त्याच्यामुळे डी पण कटला. आता राहिला ए आणि बीमध्ये, तर एमध्ये हे त्रिकोण जे जास्त मोठे दिसतात, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर बी असणार आहे. 35वा प्रश्नाचं उत्तर बी. चला त्यानंतर 36वा प्रश्न बघा, खूप सोपी आकृती, पहिला भाग आणि दुसरा भाग. काय आहे पहिला आणि दुसरा भाग? बघा, जिथून शेवट तिथून सुरुवात, इथून शेवट इथून सुरुवात, म्हणजे हा आरसा आहे, पहिला आणि दुसरा आरसा आहे. मग इथं पण असंच तयार होईल ना, हे वर्तुळ इकडं कंटिन्यू असे वर्तुळ, ह्याच्यामध्ये टिंब टिंब. असा कोणता पर्याय? डी नाही येणार, इथं दोन्ही पण ह्याच्यात वर्तुळ आहेत, हे नाही येणार, हे तर येणार नाही. उत्तर तुम्हाला कळालेलं आहे, काय उत्तर आहे? पर्याय बी. बघा मी करून पण दाखवलं इथं. 37वा प्रश्न पाहूयात. पहिला आणि दुसरा भाग तेच पाहायचं, आपले चार भाग सोडायचेच नाही तुम्ही. 1 2 3 4 झाले, हे चार भाग पाहिजे की आपल्याला आकृती कळायला मोकळी होते. पाहताना पहिला आणि दुसरा पहा, इथं पहिला आणि दुसरा भाग दिसतो आरशातील प्रतिबिंब. तसंच काय होईल आता, तिसरा आणि चौथा भाग आरशातील प्रतिबिंब होईल, म्हणजे हे भाग इथून असं येईल आणि हे असं येईल. अतिशय सोपा प्रश्न. हे तर येणारच नाही, काळा रंग कुठून येणार, येणारच नाही, कारण पहिला दुसऱ्यात आला म्हणजे तिसऱ्या चौथ्यात नाही येणार तो. पहिल्या दुसऱ्यात आला आहे, ठीक आहे, बरोबर आहे, ते आरशातील प्रतिबिंब बरोबर आहे. पण आता बी आणि सीमध्ये बघायचं आहे आपल्याला. तर बघा 37चं उत्तर बी कसं येईल, कारण हे मी काढून दाखवलं तुम्हाला आरसा, तर उत्तर सी येणार. चला 38वा प्रश्न पाहूयात. आता इथं कधी कधी काय होतं आहे की आपल्याला काय असतं इथं, म्हणजे चार भाग करायला थोडंसं अवघड जाते. तर अशा वेळेस काय करायचं आपण, थोडंसं मनानंच चार भाग करण्याचा प्रयत्न करायचा. बघा याचे चार भाग करून घेऊया, झाले चार भाग.
परत एकदा पाहूया. 38वी आकृती आपण पाहत आहोत, तुम्हाला दिसते 38वी आकृती. तर बघा, हे जर आपण इथं रेष मारली अशी, इथून एक मधून एक रेष मारली, बरोबर हां, बरोबर मारली हां, तर काय होईल? हा पहिला भाग, हा दुसरा भाग आहे की नाही? म्हणून याचं उत्तर काय येईल? अतिशय सोपं. हे इथं असं तयार होईल आणि हे इकडून एक त्रिकोण तयार होईल याच्यासारखंच, हो की नाही? 38चं उत्तर काय येईल मग? आरशातील प्रतिबिंब आहे हे एकमेकाचं. हे बघा, हे इकडून इकडं असं झालं, इकडून इकडं आरशातील, मग इकडं आहे तर इकडं पण येईल ना. तर उत्तर सी. अतिशय म्हणजे 38चं उत्तर काय येईल? सी येईल. हां, अतिशय सोपा प्रश्न होता. बघा, 38चं उत्तर सी येईल. चला त्यानंतरचा प्रश्न बघा. बघा 39चं उत्तर बघा, चार भाग, हे 1 2 3 4. प्रश्न आकृतीच्या पहिला भाग आणि हा तिसरा भाग याच्यात काही संबंध आहे का भाऊ? बघा टिपके बघा किती येते. बघा इथं जे हे टिपके दिसतात ते इथले पहिल्या भागातले किती वरच्या दोन लाईन कमी झालेल्या दिसतात, या वरच्या दोन लाईन या भागामध्ये पहिल्या तिसऱ्या. मग इथं असं होईल का, या वरच्या दोन लाईन गायब होतील म्हणजे चारच येतील? हां, तसं होऊ शकतं बघा, आहे की नाही? म्हणजे पहिला आणि तिसऱ्याचा इथं संबंध लावलेला आहे. या आकृतीकडून आपल्याला काय शिकायचं आहे? पहिल्या आणि तिसऱ्या भागाचा संबंध आहे आणि दुसऱ्या आणि चौथ्या भागात काय बदल होईल? तर उत्तर सी येईल बघा याचं. दुसरं काही हे तर येऊ शकत नाही, हे पण नाही. असं कसं करणार? कारण 1 आणि 3मध्ये काय झाले, हे वरच्या दोन लाईन कटल्यात, ह्या वरच्या दोन लाईन, म्हणून इथल्या पण दोन कटतील, म्हणून उत्तर सी. चला त्यानंतरचा 40वा प्रश्न, अगदी सोपी आकृती 40वी. बघा 40मध्ये काय झाले? गुणाकार अधिक गुणाकार अधिक वजाबाकी भागाकार वजाबाकी भागाकार. पहिला आणि दुसरा भाग आरशातील प्रतिबिंब नाही तर तो भाग सारखा आहे, इथं लक्षात घ्यायचं आहे. पहिला दुसरा सारखा आहे, पहिला दुसरा आणि तिसरा पण सारखा आहे, म्हणून चौथा भाग पण तसाच येईल. पहिला पर्याय कडला इथं भागाकार आल्यामुळं, दुसरा येऊ शकतो, दुसराच येतो, तिसरा नाही येणार. 41चं उत्तर पाहू, 41चा प्रश्न पाहू. बघा 41वा प्रश्न, आकृती पूर्ण करा. पहिला आणि दुसरा भाग काय आहे? आरशातील प्रतिबिंब, हे इकडं तोंड करू नये, हे इकडं तोंड करू नये, हे इकडं तोंड करू नये, आता हे इकडं तोंड करू नये. अतिशय सोपा प्रश्न होता, असा कोणताच पर्याय नाही आहे दुसरा इकडं तोंड करून असणारा, म्हणून उत्तर आपल्या प्रश्नाचं 41चं काय येईल? बी उत्तर येईल. हे पर्याय वगळले जातील. कसे वगळले जातील एवढ्याहूनच कळते तुम्हाला. पहिला आणि दुसरा भाग आरसा, म्हणून तिसरा आणि चौथा भाग आरसा. चला त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतर 42वा प्रश्न पहा तुमच्या समोर आहे.
बघा, तर पहिल्या दोनमध्ये काय बदल झाला आहे पाहूया आपण. पहिल्या दोनमध्ये 42वा प्रश्न पहा. 42वा प्रश्न पहिल्या याच्यामध्ये बघा, ही रेष इथं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये इथं गेली आहे की नाही, आणि तिसऱ्या याच्यात या कोपऱ्यात गेली, म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरते. बघा परत एकदा, ही पहिल्या याच्यात इथं आहे, दुसऱ्या याच्यात कुठं गेली, इथं गेली. तर तिसऱ्या याच्यात हीच रेष काय झाली, इथंच झाली. आता चौथ्या याच्यात कुठं जाईल, इथं जाईल. म्हणजे असा पर्याय सीच आहे फक्त बघा, दुसरा कोणता पर्याय नाही. ही रेष आहे पहिल्या, आता इथं नक्षीकाम झालेलं आहे तयार. 1 2 3 4 भागाकडे पाहताना पहिल्या भागात काय इथं आहे या कोपऱ्यात, दुसऱ्या भागात काय झाली, हीच रेषा दोन्ही टक्के गटीवत फिरले, म्हणजे उलट्या दिशेनं फिरले, इथं फिरले, म्हणजे इथून इथं गेली. तिसऱ्या ह्याच्यात काय झालं, तिसऱ्या ह्याच्यात हे टोक इथं गेलं म्हणजे ही तयार झाली. मग चौथ्या ह्याच्यात काय होईल, हे टोक इथं जाईल आणि हे टोक इथं येईल, म्हणजे पर्याय सी हे उत्तर असणार आहे. बघा थोडासा विचार करा या आकृतीबद्दल. 43वी आकृती पाहू, अतिशय सोपी आकृती बघा. आता याचे भाग उगच करत बसायची नाही, गरज नाही, पण करता पण येतात तुम्हाला जर करायचे असले तर, अतिशय सोपे होते. हे झाले चार भाग. हे चार भाग झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आता, आहे की नाही, की पहिला आणि दुसरा भाग काय आहे, आरशातील प्रतिबिंब. झाली आकृती आपली तयार, मिळाला उत्तर आपल्याला मिळालं. 43चं उत्तर काय येईल बघा, तर सी येईल. काय येईल उत्तर, सी येईल. चारही पर्याय पहा, चारही पर्याय तुम्हाला दिसतात, उत्तर सी येईल. त्यानंतरचा प्रश्न 44वा पहा तुमच्यासमोर. पहिला आणि दुसरा भाग काय आहे, आरशातील प्रतिबिंब आहे. काय आहे, आरशातील प्रतिबिंब आहे. हे इकडं तोंड करून आहे तर हे इकडं तोंड करून आहे. आता हे इकडं तोंड करून असेल तर हे इकडं तोंड करून येईल. अतिशय सोपं होतं पतंग तयार करायची आपल्याला. पहिलाच पर्याय येईल का, दुसरा तर येणार नाही, याच्यात आरसा खोटं बोलायला आहे. दुसऱ्यात पण थोडा गोंधळ झालेलाच आहे हे इथं. आता मग ए आणि डीमध्ये उत्तर आहे, ए आणि डीमध्ये उत्तर आहे, तर डी तर आपल्याला या तिसऱ्या भागासारखा दिसते, म्हणून 44चं उत्तर काय येईल, ए येईल. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात 45वा. बघा ह्याला जोडून घेतो मी. 45वा प्रश्न पाहूयात आपण. हे जोडलं, हे याला जोडलं, बरोबर जोडायचं असं, इथे एक आणि झालं. कोणती आकृती येईल बघा, पहिला पर्याय नाही येणार. काय झालं पहिल्या पर्यायात बघा, ही रेष बाहेर आली इकडून, हे नाही, हे पण नाही येणार. सी येईल का पहा, सी मध्ये काय चुकलंय, ही रेष सरळ झाली ना, आपल्या वर्तुळाची रेष अशी असते, म्हणून पर्याय डी येईल. बघा डी, बघा बसते ही रेष आपण काढलेली आकृती जशाल तशी बस, ही आडवी, ही अशी, ही इकडली, ही रेष, ही रेष याच्यावर बसून जाईल. 45वा प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं, डी. त्यानंतर पहा 46वा प्रश्न तुम्हाला दिसतोय, पहिला दुसरा भाग पहा, याच्यातला चौकोन होता तो गायब झाला आहे, गायब झाला आहे म्हणजे निघून गेला आहे, मग याच्यातला गायब होईल, म्हणजे फक्त हेच उत्तर आपल्याला कळालं काय आहे ते. 46चं उत्तर सी. चला त्यानंतरचा प्रश्न 47वा पहा, अतिशय सोपा प्रश्न आहे. पहिल्या आणि दुसऱ्या भागाकडे पाहिलं की तुम्हाला कळून जाईल काय आरशातील प्रतिबिंब आरसा. पहिला आणि दुसरा भाग काय आहे, भाग पक्के लक्षात ठेवायचे, 1 2 3 4, हे चार भाग, आकृतीचे चार भाग. पहिला आणि दुसरा भाग आरसा आहे, म्हणून तिसरा आणि चौथा भाग आरसा असेल. मग हा कोणता पर्याय येईल, हा येईल डी. बाकी कोणता आहे? डी आणि ए मध्ये काय फरक आहे बघा बरं, डी आणि ए मध्ये काय फरक आहे? 47वा प्रश्न पाहतोय आपण, उत्तर याचं डीच असणार आहे, त्यात काही नाही. पण डी आणि एमध्ये थोड्याशा रेषा दिसतात काहीतरी आपल्याला, त्याच्यामुळे डी नाही, डीमध्ये हां तसंच रेषाच दिसतात, दुसरं काही नाही आहे फरक, ठीक नाही. असं गडद आकृती दिसत नाही याच्यासारखी, याच्यासारखी, याच्या. 47चं उत्तर डी येईल, अतिशय सोपं होतं. हे नाही, हे तर येणारच नव्हते, प्रश्न ए आणि डीमध्येच होता, त्याच्यामुळं या प्रश्नाचं उत्तर काय येईल, काय येईल उत्तर? जशाला तसे भाग आहेत, आरसा जरी नाही म्हणलं तर आपण सारखं आहे म्हणलं तर चालते, तसाला तसेच भाग येतील, म्हणजे उत्तर डी येणार. त्यानंतरचा प्रश्न 48वा पाहूयात. बघा 48वा प्रश्न, हां आता परत भाग, हे दुसरा भाग, हे तिसरा भाग, बऱ्याच अंशी दुसरा आणि तिसरा भाग कसा आहे, सारखा आहे, त्याच्यामुळं पहिला आणि चौथा भाग कसा असेल, सारखा असेल असं म्हणायला हरकत नाही. मग गंध लावलेला इथं कुठंच नाही आहे गंध, कुठे आहे, फक्त एका ठिकाणी आहे की नाही, फक्त रेषा वाढलेल्या दिसतात आपल्याला, आहे की नाही. तर मग पर्याय डी सोडून काहीच उत्तर असू शकत नाही, कारण हा भाग पाण्यातलं प्रतिबिंब, बऱ्याच अंशी पाण्यातलं प्रतिबिंब आहे, फक्त इथं रेषेत हा भाग वाढला आहे, तसाच भाग हा इथंही होईल तयार, म्हणून उत्तर डी. अतिशय सोपा प्रश्न होता. त्यानंतर त्यानंतर 49वा प्रश्न पहा तुमच्यासमोर. बघा, 49वा प्रश्न पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आकृत्यांचे इथं किती भाग आहेत. पहिला आणि दुसरा भाग काय आहे? आरशातील प्रतिबिंब. इथं पण तसंच तयार होईल बघा. तिसरा आणि चौथा भाग आरसा तयार करायचा आहे आपल्याला, असंच तयार होईल आणि परत ही रेष या कोपऱ्यात जाऊन मिळेल. असा कोणता पर्याय आहे? 3चा भाग 4 तयार करायचा आहे. बघा, लक्षात पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की एमध्ये काहीतरी चुकलं, ही रेष जास्तीची झाली. आपल्याला या भागात झुकलेली आकृती पाहिजे. सीमध्ये काय झाले? बी उत्तर येईल बघा आपल्या प्रश्नाचं, बी ॲक्युरेट उत्तर येईल. सीमध्ये काय झाले? सीमध्ये हे भाग इकडं झुकलेलं आहे, तर तसं नाही, या भागावरूनच आपल्याला ओळखायचं उत्तर काय आहे ना. फक्त दोनच भाग, दोनच ठिकाणी ते भाग बरोबर आहेत, पर्याय ए आणि पर्याय डी मध्ये, बाकी कुठेही बरोबर दिसत नाहीत. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? डी. 50वा प्रश्न पहा. 50वा प्रश्नाकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पहिला भाग आणि दुसरा भाग फक्त चिन्हांचं काय झालं, वर्तुळ तयार झाले. काय झाले? पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये आकृतीची रचना तशीच आहे, मध्ये प्लसचं चिन्ह आहे, हे की नाही? फक्त चौकोन होते त्याच्या ठिकाणी काय झाले, वर्तुळ तयार झाले. मग इथं चौकोन आहे त्याच्या ठिकाणी वर्तुळ होईल. वर्तुळ असणारा पर्याय गुणाकारला गुणाकारच दिसला पाहिजे. पर्याय बी, बी आणि डीमध्ये उत्तर होतं, पण डी का चुकतो? तर तुमच्या लक्षात येईल डी का चुकलेला आहे आणि बी का बरोबर आहे. बघा, इथं अधिकचं चिन्ह होतं, इथं अधिकचं आलं, म्हणजे काही अंशामध्ये आकृती फिरलेली नाही, जशाला तशी इथं फिरायली आकृती. चला 51वा प्रश्न पाहू, अतिशय सोपा प्रश्न. बघा, <clears throat> पहिला पर्याय वगळला जाईल. इथं कुठं लावतो आपल्याला, इथं लावायची काही गरजच नाही. आपल्याला काय होणार आहे, इथून इथं येणार आहे आणि ही रेष अशी येणार आहे, की नाही? मग असा पर्याय कुठं आहे? बघा, अतिशय सोपं, पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहिला आणि दुसरा भाग इथं आरसा आहे आणि दुसरा आणि तिसरा भाग, पहिला आणि चौथा पाणी आहे आणि दुसरा तिसरा पाणी येणार. एकच लक्षात ठेवायचं, आरसा किंवा पाणी. अतिशय सोपा प्रश्न, उत्तर डी. चला 52वर पाहूयात. आता 52वर पाहिल्याकडं थोडंसं काळजीपूर्वक पहा. 52मध्ये आकृतीचा दुसरा भाग आणि आकृतीचा तिसरा भाग एकमेकाचं पाण्यातील प्रतिबिंब. ह्या ज्या रेषा दिसतात ह्या सरळ आहेत अशा, आणि 1 आणि 4मध्ये ह्या रेषा कशा आहेत, अशा आहेत.
1 आणि 4मध्ये. मग आता ह्या रेषा इकडून कशा येतील? अशाच येतील, अशा या आकाराच्या. किती रेषा येतील? इथं लिहिलेल्या जेवढ्या आहेत 1 2 3 4 रेषा पाहिजे आपल्याला. इथं खूपच गोंधळ झाला, हे तर येणारच नव्हत्या. उत्तर कशा अशा रेषामधले उत्तर येणार होतं. मग ए आणि सीमध्ये उत्तर आहे, हे तर फार गिचडमिचड झाले. ए आणि सीमध्ये उत्तर, तर सीमध्ये काय झालं, थोडं रेषा जास्त झाल्या, पाण्यातलं प्रतिबिंब जेवढं आहे तेवढंच दिसणार आहे आपल्याला. त्यामुळं उत्तर काय येईल? ए. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. सी नाही उत्तर आपल्या प्रश्नाचा, लक्षात ठेवा, ए उत्तर आहे. इथं जास्त रेषा झाल्या. चला 53वी आकृती, अतिशय सोपी आकृती. पहिला आणि दुसरा भाग बघा, हे इकडं तोंड करून हे इकडं तोंड करून आहे, म्हणजे हे काय आहे? आरशातील प्रतिबिंब आहे. आता हे काय होईल? इथून रेषा कशी येईल? इथं येईल. आता कशी येईल बघा परत एकदा, ही रेषा कशी येईल? इथं येईल अशी. मग अशी आकृती कोणती आहे? ए आहे. एमध्ये काय चुकलं आहे? इथं रेष नाही. बीमध्ये काय चुकलं आहे? उगाच एक रेष जास्तीची आली, बी कट. सीमध्ये काय चुकलं आहे? काहीच नाही चुकलं सीमध्ये. डीमध्ये काय चुकलं आहे? ही रेष आली नाही. मग उत्तर सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सोपा प्रश्न पहा. 54वी आकृती पहा. पहिला आणि दुसरा भाग पुन्हा एकदा आरसा आहे. हे इकडं तोंड करून आहे, हे इकडं, हे इकडं तोंड करून आहे, हे इकडं तोंड करून येणार आहे. कोणता पर्याय येईल? सी येईल का? नाही येणार. डी तर कसाच येणार नाही, त्याच्यात बघा हे रंग. बी येईल का? बी नाही येणार. बीमध्ये काय चुकलं आहे? तर बीमध्ये अशीच आकृती, अशीच रचना आपल्याला अशी पाहिजे ना, म्हणून हे उत्तर ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. समजते बालमित्रांनो? चला 55वी आकृती पाहूयात, अतिशय सोपी. बघा इथं आता वर्तुळ तयार होणार आहे ना, मग हे भाग येणारच नाही, इथं वर्तुळ तयार होणार आहे. पण हा जो भाग आहे तो इथपर्यंत पाहिजे होता, dot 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 dot. B वगळला, सीमध्ये येऊ शकते. बघा आता सी पाहूया. सी नाही, सी नाही येणार. सीमध्ये काय चुकलं आहे? तर हे इथपर्यंत पाहिजे होते आणि हे इकडं जास्त उगाच आलं आहे, जास्त नंतरचा भाग आला आहे जास्त, असं कुठंच नाही आहे आपल्याला. आपल्याला इथं काळ्याला काळं लावावं लागणार आहे, या काळ्या भागाला काळा भाग, हे की नाही? उत्तर डी येईल आपलं. अतिशय बघा हे भाग, हे भाग, हे भाग, सगळे भाग बघायचे, एकही मार्क आपल्याला गमवायचा नाही. अशा पद्धतीनं 55 आकृत्या झाल्यात. पुढची 56वी आकृती तुम्हाला दिसते बघा, तुमच्यासमोर आहे 56वी आकृती. बघा 56मध्ये काय झालंय, 56मध्ये काय झालंय बघा बरं, भाग बघा आधी.
सगळे भागं पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल पहिला आणि दुसरा भाग काय आहे आणि आहे की नाही, तर पहिला आणि तिसरा भाग एकमेकाची पाण्यातील प्रतिबिंब आहेत का, आहे की नाही. तर प्रश्न वा 56वा पाहतोय आपण. बघा, पहिला आणि चौथा भाग पहा, काय दिसते? पाण्यातील प्रतिबिंब दिसते. मग याच्यासारखंच हे येईल ना, काय येईल उत्तर बघा, बघूया आपण. हे भाग आणि हे भाग पहा, यांची दिशा बदलली, बाकी सगळं सारखं आहे. मग याची पण दिशा बदलल, बाकी सगळं सारखं येईल. मग काय होईल? हे येईल का? नाही येणार. हे तर तशाला तसंच व्हायला, याच भागासारखं आहे, नाही येणार. हे पण नाही येणार. हे आडवं आहे ना, मग हे उत्तर येईल आपल्या प्रश्नाचं. काय येईल उत्तर? डी येईल. चला 57वा प्रश्न पाहूयात. 57वा प्रश्न काय म्हणतोय बघा. 57वा प्रश्न कितवा आणि कितवा भाग? 1 2 3 4. पहिला आणि चौथा पहा, पाण्यातील प्रतिबिंब आहे का? हो आहे. चला मग तसंच हे भाग काय होईल? कितवा? तिसरा आणि दुसरा भाग तसंच असेल. 57चं उत्तर पहा काय येईल. रेषात बदल झाला आहे का? या यसमध्ये बदल झाला आहे का? नाही झाला. मग याच्यात पण बदल होणार नाही. इथं नाही, हे तर येणारच नाही. ह्या हे येऊ शकते, पण याच्यात यसमध्ये बदल झाला आहे म्हणून कटला. डी मध्ये काय झालं? डी तर ह्याच्या भागासारखंच आहे, ते नाही येणार. तर सी येईल बघा आपलं. चला 58वा प्रश्न, आकृती पूर्ण करा. आकृत्यांचा तिसरा प्रकार, वेगळे पद शोधा, जुळणारी आकृती, त्यानंतरचा आकृती पूर्ण करा. 58वा प्रश्न पाहूयात. बघा पहिला आणि दुसरा भाग आरसा, परत आरसा एकदा पक्का असला की तुम्हाला उत्तर शोधण्यास मदत होते. पहिला आणि दुसरा भाग आरसा आहे, दुसरा आणि तिसरा भाग पाणी आहे, पण आपण पाहायचा आता सोपा आरसाच. इथून रेष इथं जाईल की नाही, इथून इथं जाईल, ही रेषेला जुटेल, हे चौकोन इथं तयार होईल. असं कुठे आहे? याला जुटून याला जुटेल परत, आहे की नाही. असं 58चं बघा बरं कुठे येईल. असं तर पहिल्याच पर्यायात दिसते. बघा सगळं हे चौकोनला इथला इथं चौकोन आहे, इथल्यासारखा चौकोन हे तयार होईल, हेच इथं पर्याय हेच उत्तर येईल. बीमध्ये काय चुकलं? हे मोठं झालं आहे ना, आणि हे तर ते इकडल्या दिशेला येणारच नाही. हे इथं लगेच टच झालं आहे, टच नाही पाहिजे आपल्याला, इथं कुठंच टच नाही, म्हणून उत्तर ए. 59वा प्रश्न पाहूयात. अतिशय सोपं उदाहरण आहेत बघायची. बघा आता काय, आता याच्यात पण तुमच्या लक्षात येईल, पहिला आणि दुसरा भाग आरशात, मग इथं पण असं तयार होणार आहे.
हे की नाही? आणि परत इथून जाऊन इकडं जाऊन काय होणार आहे? इथं पण असं तयार होणार आहे. किती सोपं होतं ते. हे येणार नाही, कारण इथं बघा हे चौकोन काय झालं. हां, बी येऊ शकतो. सीमध्ये दोन्ही सारखेच आहेत. सारखे कसे? इथं सारखे नाहीत ना. हेच अर्धवर्तुळ एक आहे आणि असं चौकोन एक आहे. सी डीमध्ये तसंच झालं, दोन्ही सारखे झालेत. म्हणून उत्तर काय येईल आपलं? इकडं अर्धवर्तुळ पाहिजे आणि इकडं चौकोन पाहिजे. उत्तर बी येईल बघा. अतिशय सोपा प्रश्न होता. 60वा प्रश्न पाहूयात. बघा काय पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात पहिला आणि दुसरा भाग कसा आहे? आरशातील प्रतिबिंब आहे? नाही. पहिला आणि दुसरा भाग सारखा आहे, समान आहे. कसा आहे? सारखा आहे. पहिला आणि दुसरा सारखा आहे, पहिला दुसरा तिसरा सारखा आहे. मग चौथा कसा वेगळा येईल? येईल का वेगळा? नाही येणार. बघा आता बघा ह्याच्यात काय झालं, ह्याच्यात हे चिन्ह बदललेत, ह्याच्यामध्ये पण चिन्ह सगळे कसे आहेत? बाहेर आहेत. आपले कसे आहेत? सगळे बाहेर आहेत. मग उत्तर बी येईल आपल्या. काय येईल? बी. हे कसे आहेत? हे काही मध्ये झालेत, काय बाहेर झाले, काय बाहेर, तर डी कट. पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमापन म्हणजेच आकृत्या ज्या की आपल्याला परीक्षेमध्ये फार महत्त्वाच्या असणार आहे. 40 प्रश्न आपल्याला ह्या बुद्धिमापनचे येणार आहेत, त्यामुळे याचा सरावाला फार महत्त्व आहे. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तर कराच करा, बेल आयकॉन करा, बेल आयकॉन दाबा आणि अधिकाधिक शेअर करा आणि पुन्हा पुन्हा पहा. तुम्हाला नवोदयपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आमची आहे. New Knowledge Hub YouTube channel अधिक पुन्हा पुन्हा पहा, कारण नवोदयचा सर्व सिलेबस सर्व पद्धतीने आपण पूर्ण करणार आहोत. तिसरं प्रकरण आज इथं संपतं. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.